निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
शिर्डीतून एक मोठी बातमी हाती येत आहे. माजी आमदार भाऊसाहेब कांबळे यांचा शिवसेनेत प्रवेश करण्यात आलेला आहे. शिर्डीतून लोकसभेचे संभाव्य उमेदवार असणार आहेत माजी आमदार भाऊसाहेब कांबळे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश केलाय. उद्धव ठाकरे गटाला यामुळे आता मोठा धक्का बसलाय. शिर्डीची लढत दोन भाऊसाहेबांमध्येच होणार का असा प्रश्न देखील आता निर्माण होतोय. माजी आमदार आणि शिवसेना ठाकरे गटात असलेले भाऊसाहेब कांबळे यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षामध्ये अधिकृत प्रवेश केला आहे. गुरुवारी मुंबईमध्ये भाऊसाहेब कांबळे यांनी नजीकच्या कार्यकर्त्यांसह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. यानंतर मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते कांबळे यांचा शिवसेनेत प्रवेश झाला. भाऊसाहेब कांबळे श्रीरामपूरचे दोनदा आमदार राहिले असून त्यांनी शिर्डी लोकसभा निवडणूक देखील लढवली होती. मात्र त्यात त्यांचा पराभव झालेला होता. काँग्रेस सोडून त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. शिवसेनेतील फुटीनंतर ते उद्धव ठाकरे यांच्या सोबतच राहिले होते. नुकतेच उद्धव ठाकरे यांच्या शिर्डी मतदारसंघात झालेल्या शिवसंपर्क यात्रेत देखील भाऊसाहेब कांबळे उद्धव ठाकरे यांच्या सोबतच व्यासपीठावर दिसून आलते. नुकतेच शिर्डीत झालेल्या युवा कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात देखील त्यांनी उपस्थिती दर्शवली होती. मात्र आता त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघातून एकनाथ शिंदे शिवसेना गटाकडून अद्याप उमेदवार घोषित झालेला नाही. विद्यमान खासदार सदाशिवराव लोखंडे यांच्याबद्दल तीव्र जनतेत नाराजी असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे शिर्डीची जागा बहुधा भारतीय जनता पक्ष किंवा मनसे यांच्याकडे जाऊ शकते. त्याचबरोबर आर पी आयचे अध्यक्ष रामदास आठवले यांनीही शिर्डी मध शिर्डीमधून उमेदवारी मागितलेली आहे. या पार्श्वभूमीवर भाऊसाहेब कांबळे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थित शिवसेनेत आता प्रवेश केला आहे. शिर्डीमधून एकनाथ शिंदे शिर्डीची जागा आपल्याकडेच ठेवत भाऊसाहेब कांबळे यांना उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे संभाव्य उमेदवार माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या विरोधात मैदानात उतरवतात की काय, याची देखील चर्चा आता शिर्डी मतदारसंघात सुरू झाली आहे. Rajsatta News bureau, Shirdi.